नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी भेंडीची भाजी कशी बनवायची, तर वेगळ्या पद्धतीची ही भेंडीची भाजी आहे. तर याला तुम्ही दही भेंडी सुद्धा म्हणू शकता. मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहे आणि त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं लागतं. तर अशा प्रकारे भेंडी जर मुलांना बनवून दिली ना तर मुलंच काय मोठी सुद्धा अगदी आवडीने खातील. ज्यांना भेंडी आवडत नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम वेगळ्या प्रकारची ही भेंडीचा प्रकार आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे पाव किलो इथे भेंड्या लागणार आहे. तर भेंड्या घेतल्यानंतर सुरुवातीला धुवून घ्यायच्या आणि कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायच्या आहे, म्हणजे जेणेकरून भेंडी चिकट होत नाही. तर चांगली कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर असं त्याला काप द्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मधोमध असे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही असे अखंडही ठेवू शकता किंवा असे काप घालून घेऊ शकता. तुम्हाला जशी आवडेल ना तर तशा प्रकारे तुम्ही ही कट करण्याची पद्धत वेगवेगळी आहे प्रत्येकाची. तर मी फक्त मध्ये 2 काप दिलेले आहे. तर आता त्यासाठी आपल्याला त्याचा ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे सुरुवातीला. तर त्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी दही लागणार आहे. दही भेंडी म्हटलं की दही आपल्याला जास्त लागेल आणि काही मसाले टाकून घ्यायचे. सुरुवातीला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, 1 चमचा धना पावडर टाकायची, एक आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे 2 चमचा, कारण दही घातलेलं आहे त्याच्यामुळे तिखट आपल्याला इथे जास्त लागेल. 1 चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि इथे 1 चमचा मी कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे. तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे मसाले टाकून दह्याची ग्रेव्ही आपल्याला सुरुवातीला बनवून घ्यायची आहे आणि चांगली आपल्याला हे फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून दह्याच्या अजिबात त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे आणि मसालासुद्धा एकजीव इथे आपला झाला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ग्रेव्ही इथे बनवून ठेवली आहे. आता इकडे कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये थोडंसं सुरुवातीला 1 चमचाभर आपल्याला फक्त तेल टाकून घ्यायचं आहे, अंदाजेसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि भेंड्या आहे ना आपल्याला सुरुवातीला तेलामध्ये छान आपल्याला अशा भाजून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यानंतर त्या पटकन पण शिजतील आणि भेंडी ही चिकट होत नाही. तर भाजल्यामुळे भेंडी चिकट होत नाही. ह्या भेंड्या तुम्ही तुपात सुद्धा भाजू शकता. इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे फक्त, आणि तुपात सुद्धा ही भेंडी खूप छान लागते. तर एक 5 ते 6 मिनिटं भेंडी चांगली मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडी काढून घ्यायची आहे. आणि थोडीशी मऊ झाली पाहिजे, म्हणजे भेंडी नंतर आपली पटकन शिजेल. आता त्यामध्ये आपलं जे तेल उरलेलं आहे ना तर त्याच्यातच आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर जिरे मोहरी टाकायची आणि नंतर आपल्याला 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून टाकायच्या आहे आणि 5-6 कढीपत्त्याची पानं. तर याची आपल्याला चांगला कडकडीत तडका करून घ्यायचा आहे. मसाले चांगले तळून घ्यायचे. त्यानंतर इथे एक कांदा लागणार आहे, बारीक कट केलेला कांदा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त असा गोल्डन ब्राऊन वगैरे करायचा नाही, थोडंसं मीठ टाकायचं चिमूटभर, म्हणजे कांदा लवकर शिजला जातो तर त्यासाठी चिमूटभर इथे मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. कधी जेव्हा तुम्ही कुठलाही मसाला असा बनवतात ना कांदा टाकून, कांदा टोमॅटो जर लवकर शिजवायचा असेल ना तर कधी पण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे पटकन कांदा टोमॅटो शिजला जातो. आता जी आपण ग्रेव्ही बनवून घेतली आहे ना तर ती ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याला तेल सुटेपर्यंत चांगला आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून आपल्याला मधून मधून परतवत राहायचं आहे आणि झाकणसुद्धा ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे दही आहे ना ते वरती उडत नाही आणि पटकन आटल्या पण जातं. तर बघा आता जवळपास मसाला आपला छान असा तेल सुटलेला आहे. इतपत असं तेल सुटायला पाहिजे. दह्याला सुद्धा आपल्या तूप असताना म्हणून पटकन तेल सुटतं आणि चांगला मसाला सुद्धा एकजीव होतो. तसं तेल सुटल्यानंतर आपल्याला हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये ज्या आपण भेंड्या परतवल्या होत्या ना त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. अशी भेंडी जर बनवली ना तुम्ही तर तुम्हाला गॅरंटी देते तर एका चपातीच्या ऐवजी तुम्ही 2 चपात्या खाल आणि मुलं डबा लगेच फस्त करून येतील. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा मी इथे ब्राऊन शुगर टाकलेली आहे. तर शुगर नसेल तर तुम्ही इथे गूळ टाकू शकता किंवा थोडीशी साखर टाकली तरी चालेल. तर असा बॅलन्स करण्यासाठी, दह्याचा आणि भेंडीचा बॅलन्स करण्यासाठी साखरेचा थोडासा वापर करायचा आहे आणि एक 5 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला ही भेंडी परतवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे थोडंसं असं तेलसुद्धा साईडला सुटतं आणि भेंडी परतवल्यामुळे भेंडीला जास्त शिजायला वेळ लागत नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अशा प्रकारे लगेचच गॅस बंद करायचा. तर भेंडी आपली इथे तयार झालेली आहे. तर आता एका बाउलमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते. तर तुम्ही कलरही बघू शकता, अगदी छान असा कलर आलेला आहे आपल्या भेंडीला आणि तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. तर तुम्ही ही भाताबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकता किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही अशी भाजी तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे ही भेंडीची भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला द्या किंवा मोठ्यांच्या टिफिनला द्या, तर सगळे डबा फस्त करून येतील. एक चपातीच्या ऐवजी 2 चपात्या खातील. तर अशा प्रकारे ही भेंडीची भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. ही भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.